मित्रांनो, तर आत्ता सध्या मी बारामतीहून पोपळजमध्ये पोचलेलो आहे आणि इथं बायको माझी तुम्हाला सांगतो, हा बघा कशी पिल्याला घेऊन उभा राहिली. तर टाकीचं नियोजन चाललंय या. आपल्या घरापाशी पाण्याची टाकी बनती या. झालंय म्हणजे काम आता ओके. ह्या बघा, हे टाकीचं काम झालेलं आहे आपल्या घरापाशी. आणि ह्यांनी टाकीवरती माल पोचवण्यासाठी काय जुगाड केलंय बघायचंय का ह्यांनी. बघा, त्या बघा, तिथं बादली आहे त्या, त्या बादल्या आहे त्या. हा बघा, ह्या बादल्या. हा बघा, हा बघा, हा बघा, ह्या बादल्या भरल्या, ह्या बादल्या भरल्या त्या. आता ह्या बादल्या तुम्हाला सांगतो, हे दाव्याने बघितलं का, हे वर दाव अडकवलंय आणि ह्या टेम्पोला दावं बांधलंय. हे टेम्पो माग पुढं माग पुढं रिवर्स घेतला की बादल्या वर, पुढं आला, पुढं आलं की बादल्या खाली. मस्त पैकी जुगाड मी पहिल्यांदाच बघितलंय बरं का. ही जुगाड मी पहिल्यांदाच बघितलंय.
त्याच्यापेक्षा आणखी एक आहे नवीन.
अजून एक
हा.
आल्या बघा बादल्या खाली आल्या. हा का, पिकअप पुढं आलं, पिकअप पुढं आलं. ही कोमल बसली इथं बघत. हे बघितले का? हा का, चालल्या बादल्यावर. हा बघा, कुठे तर, हा का, हा का, हा का, हा का, गेल्यावर बघितलं का? आणि पिकअप कुठे गेलं बघितलं का? पिकअप गेलं तिकडं. आलं बघा पिकअप, आलं बघा, आलं. आता बादल्या त्यांनी रेडी करून ठेवल्या त्या इथं. हा का, बादल्या बी आल्या. आता पिकअप जाईल. हा का, अडकवायचं नियोजन झालं, अडकवलं. हा का, पिकअप बी गेलं मागं. तका चाललं पिकअप मागं चाललंय, पिकअप चाललं मागं. काय करणं. हे आपल्या घरापाशी टाकी झाली, बघितली का? अशी टाकी झाली या. आणि आपलं घर इथंच आहे, काय सध्या विषय नाही, सगळं व्यवस्थित. आणि ही भारी उलट, इंजन नको काय नको, आपलं टेन्शन नाही डोक्याला. हे खाल्लं प्लेन होऊन वरच गोल राऊंड चालू आहे का आता? खाल्लं प्लेन करून ओके, गोल राऊंड ओके म्हणजे चालू झाला. अर्धे अर्धे करा, अर्धे अर्धे करा.
बस होय. बस येते कशाला?
काय माझ्या अंगावर हे पडतंय काय सिमेंट सिमेंट?
हे टाकीचं काम बऱ्याच दिवस झालं चालू आहे. आणि महाराज, तुमच्या टाकीचं जरा थोडं बोला की. ह्यांचं सेंटरिंगचं काम आहे हा. आणि टाक्याचं काम ओके मध्ये करते ते. अजून काय काय करतात?
आम्ही बरंच काय करतो.
तरी काम?
आम्ही काम सेंटरिंगची काम करतो.
हा, टाकी अजून?
टाकीचं ते धुमस मशीन आहे आपल्याकडं, मुरुम कापायचं.
हा.
अजून ते आपण कीर्तन करतो, भजन करतो.
हा, हा, हा.
शेती करतो, अजून बरेचसे काम असतात.
ही टाकीचं संपूर्ण काम ह्यांनीच केलंय आणि ह्यांच्या ताब्यात आहे सगळं ओके मध्ये.
हो.
तर महाराज, तुमचा नंबर सांगा.
9665.
9665.
6811.
आज 6811.
81.
81. तर हे रोहिदास महाराजांचा नंबर आहे. हे महाराज आहेत, असताना कीर्तनकार आहेत.
हो.
आणि कोणाचं जरी कीर्तन असेल किंवा भजन कीर्तन, आपलं कीर्तन, आपलं कशाचं टाकीचं काम असून द्या, तर अवश्य नंबरवर कॉल करा आणि महाराजांना सपोर्ट करा, आमच्या पण चॅनलला सपोर्ट करा.
टाकीचं काम असू
तर जाऊन द्या महाराज. रामकृष्ण हरी. महाराजांचं ओके मध्ये झालं या. कोमलचं नियोजन काहीतरी चाललंय तिथं, तर चलून द्या तिचं तिचं काय काय असं. टाका पिकअप गेलं मागं, बादल्या गेल्या वर. कुठे बादल्या? त्या बघा, बादल्या घेणारे दोन माणसं. बघितलं का? बादल्या घेणारे दोन माणसं तिथे. पिल्या, चल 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 कोलू. अयो. हा बघा, हा बारामतीला गेलतो आहे का नाही? मी तुला सोडून गेलतो का नाही बारामतीला? हं? आम्ही बारामतीला गेलतो. आता कार्तिकीची पण शाळा भरली आणि इथं शाळेसाठी पण पाणी आणि गावात पण पाणी बऱ्याच जणांना म्हणजे इथनं सप्लाय होणार. आणि कार्तिकीचं बघितलं घर, हा का, तिथनं यायचं डायरेक्ट इथं शाळेत. हा का, इथनं बोट करायचं आणि कार्तिकीची महाराज शाळा इथल्या इथंच.
हो का?
पोरीची शाळा.
वा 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 वा.
घरनं नुसतं हाक मारोस तर पोरगी घरी. सरांना सांगितलं कार्तिकीला पाठवा, कार्तिकी घरी.
घरी, वा वा, छान.
<laughs> तर काय सध्या विषय नाही, सगळं जिथल्या तिथं आहे. आणि महाराजांचं काम एक नंबर आपल्याला पटलेलं आहे सगळं ओके मध्ये. काय नियोजन?
काय नाही.
ह्या पिकअपमध्ये बसून ही मागं पुढं मागं पुढं महाराजांसंग करत होत्या, आहे का नाही?
हा.
हा. नो, ही बघा, कार्तिकीची चकोलीची पहिल्यांदा आज पहिला दिवस शाळा भरली आहे. 15 तारीख, 15 जून. 15 जूनला पहिल्यांदा शाळा भरली या. सरांनी परभात फेरी गावातनं आणली, गावातनं आणली. छकुली, कार्तिकी सगळी शाळेत गेले ती.
बघितलं का मित्रांनो, आज पोरींला असं काम सांगितलंय की नादच करायचं नाही. त्यांना पहिलं सांगितलंय, कारण की घरात लय राडा केलता त्यांनी. राडा केल्यामुळे त्यांना असं काम सांगितलंय की आता त्यांना जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं, तुम्हाला सांगतो तास झालं भांडीच घासते ती. बघितलं का? हा का ती पाळं अख्खं पाळं तुम्हाला सांगतो घासून घेतलंय. ते काय म्हणतात त्याला ग, टुरकुल डुरकुल भांडे जाळी अख्खी घासून घेतली.
भांडे जाळी.
कार्तिकी तवा घासते, छकुली इकडं लगेच निर्म्यातनं पाण्यातनं काढून टाकते या. आणि इकडं आपले कोमल आणि पिल्या, पिल्या पपी दे चल. हा पपी देतो. आणि तू का बघती तसलं माझ्याकडे?
कुठं बघतीय?
नीट बघ की जरा.
मग आता सरळ बघतीय तर.
हाय काय पोरा, इथं काय चाललंय माझं ना तुझं काय चाललंय लगेच इकडं?
त्याला यायचंय तुमच्याकडं.
कशाला माझ्याकडं? हा ह्यात बांग पाडती काय लाज हाय का नाही तुला? धर धर काय ला का कोमल करावा आणि काय नाही. काय करते स्वयंपाक नियोजन?
काय तुम्हाला जे खाऊ वाटतंय ते करते सांगा.
मला आज बेसन खाऊ वाटतंय.
आज शनिवार आहे.
शनिवार रे, बरं राहून दे, कॅन्सल कर आपलं काहीतरी कर कर बटाटा सोटाटा काहीतरी आपलं खायला. काय लागलं?
कसलं झालं काळा?
काळा तवा होता ग चुलीवर.
काळा तावा होता. तर काय सदा विषय नाही मित्रांनो, असून द्या चला.
कुठं लाग?
आणि इकडे इकडे चल, इकडे ये, इथं उभा राहा सरळ.
कुठं लाग? आता काय मग वाकडी उभा राहिली काय?
सरळ उभा राहायचं, सरळ स्टार्ट. अशी अशी अशी
कसं?
नीट बघ की, नीट बघ ना, फोटो काढायचा आहे. तो कशी बघते कोमल, काय गडे कोमल तर का नाही.
हा
हा नीट बघ. ए थांब, इकडे बघ पिल्या, हो मोबाईल मध्ये बघ. हा मोबाईल मध्ये बघ.
तो त्यात बघ.
हसा गेला का नो तो, हस की.
मग काय रडत दिवाय आता.
एवढा हसाय सांगितलंय वय, थोडा हस की, थोडा हस. केस केस ओढ नको, थोडा हस नुसता असं माझ्यासारखा हस, नीट हस की,
माणसाला इथं पोराला यायचंय उरकायला पण. तुम्हीच म्हणला असं हस.
चापटच लावीन. तर काय सदा विषय नाही मित्रांनो, झाली चेष्टा मस्करी आपली थोडीफार.
हा हा
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय. बाय करा पोरींनो, चला बाय.
बाय. पिलू बाय कर, पिलू बाय कर.
आज शाळा भरलेली आहे.
अयो आज शाळा भरली नाही.
अयो चको चको सांगाय आली, आज शाळा भरलेली आहे. तर मी आज शाळेत गेलती, मी आहे पहिलीचा विद्यार्थी. सांग,
पहिलीची विद्यार्थिनी.
पहिलीची विद्यार्थिनी.
ठीक आहे साईडला सर.
तर मित्रांनो असून द्या, चला बाय.